दोन हजार चोवीसमध्ये बैलपोळा कधी आहे? बैलपोळा हा महाराष्ट्रातील एक प्रमुख सण आहे, जो श्रावण महिन्यातील पिठोरी अमावस्येला साजरा केला जातो. यावर्षी बैलपोळा हा दोन सप्टेंबर सोमवार या दिवशी साजरा केला जाणार आहे आणि या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे. नागनरसोबा किंवा जिवंतिकेचा कागद हा अमावस्येच्या आदल्या दिवशी म्हणजेच रविवारीच काढायचा असे म्हटले म्हटले जाते की नागनरसोबाचा फोटो घरातील करित्या पुरुषाने पिठोरी अमावस्येच्या दिवशी पाहू नये. हा नागनरसोबाचा फोटो किंवा कागद रविवारी काढून तुम्ही सोमवारी किंवा मंगळवारी विसर्जित करू शकता. आता पिठोरी अमावस्या म्हणजे somvatiamavasya दोन हजार चोवीस या वर्षी चौसष्ट योगिनीचे पूजन आलेले आहे. चौसष्ट योगिनी याचा अर्थ काय, तर चौसष्ट कला व गुण आपल्या मुलांमध्ये यावे म्हणून ही पूजा आईने मुलांसाठी करावी. तर ही पूजा आई मुलांसाठी करू शकत नसेल तर ही पूजा मुलांच्या वडिलांनी केली तरी चालेल. जर तुमच्याकडे चौसष्ट योगिनीचा फोटो असेल तर पिठोरी अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनीची पूजा पण तुम्ही करा. या पूजेसाठी तुम्ही कापसा कापसाच्या वस्त्राची माळ व आघाड्याची माळ घेऊन ती चौसष्ट योगिनीच्या फोटोला वाहावी व तसेच दूध व साखरेचा नैवेद्य दाखवावा व ह्या अमावस्येच्या दिवशी चौसष्ट योगिनी पूजा झाल्यावर संध्याकाळी आईने किंवा वडिलांनी मुलांचे औक्षण करावे, म्हणजेच मुलांना ओवाळावे व तसेच चौसष्ट योगिनी मातेला प्रार्थना करावी की माझ्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये तुमचे गुण व कला येऊ दे.